आजच Aadarsh Live News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन अवश्य दाबा.
भारत माता की जय! वंदे मातरम! वंदे मातरम! भारतीय जनता पार्टीचा विजय असो! भारतीय जनता पार्टीचा.
ॲक्च्युली सिडकोनी ज्यावेळी हा शहर विकसित केलं, त्यावेळी विकसित करत असताना बरेचसे मूलभूत सुविधा या ठिकाणी भेटले पाहिजे होते, पण ते मिळाले नाही. त्याच्यानंतर महानगरपालिका स्थापन झाली आणि महानगरपालिका स्थापन झाल्यानंतर बरेचसे फेरीवाल्यांचा प्रश्न जो आहे तो महानगरपालिकेच्या अंतर्गत यायला लागला आणि त्याच्यामुळं खूप मोठा प्रॉब्लेम फेरीवाल्यांना सहन करावा लागलं. कारण महानगरपालिकेच्या नियमाच्या अंतर्गत फुटपाथ आणि जे रोड आहे ते नागरिकांसाठी उपलब्ध असले पाहिजे. त्यामुळं फेरीवाल्यांसाठी मग फॉलोअप करून सन्मान्य आमदार प्रशांत ठाकूर साहेबांच्या नेतृत्वात आणि परेश ठाकूर साहेबांच्या सहकार्यामुळं आम्ही सर्व नगरसेवकांनी सिडकोसोबत फॉलोअप केला आणि जवळपास प्रभाग क्रमांक 5मध्ये बरेचसे भूखंड सिडकोमार्फत महापालिकेला हस्तांतर झाले. आता हे भूखंड हस्तांतर झाल्यानंतर या ठिकाणी कालच आता हर्षदा मॅडम जसे म्हणाले की दैनंदिन बाजार निर्माण विकसित करण्याकरिता आता प्रभाग क्रमांक 5मध्ये 10 भूखंड सध्या उपलब्ध आहे आणि त्याचं काम लवकरच चालू होणार आहे. सन्मान्य आमदार प्रशांत ठाकूर साहेब त्याचं भूमिपूजन करतील, परेश ठाकूर साहेबांच्या हस्ते त्याचं भूमिपूजन होईल. पण आमच्या प्रभाग क्रमांक 5मध्ये सेक्टर 3, 4, 5, 6, 7 आणि 12 येतो आणि आज सेक्टर 3मध्ये मार्केट सिडकोने दिलेलं आहे भूखंड, सेक्टर 4मध्ये दिलं, सेक्टर 12मध्ये बऱ्याच ठिकाणी दिलं, पण सेक्टर 5मध्ये अजूनसुद्धा कुठलाही भूखंड नाही आहे. तेथील नागरिकांना तिथून जवळपास 1-1.5 किलोमीटर लांब यावं लागतं, या सेक्टर 12मध्ये यावं लागतं किंवा सेक्टर 3मध्ये जावं लागतं. तर सेक्टर 5 आणि सेक्टर 6मध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात भूखंडाची गरज आहे. त्या ठिकाणी मोठ्या संख्येमध्ये लोक राहतात, त्यामुळे तिकडे पण मोठ्या संख्येमध्ये आपले भूखंड पाहिजे आणि त्यासाठी सन्मान्य आमदार प्रशांत ठाकूर साहेबांकडं आमचा पाठपुरावा चालू आहे. लवकरच प्रशांत ठाकूर साहेबांच्या मार्फत आमची मीटिंग होणार आहे आणि सिडकोकडून आम्हाला एक चांगलं भूखंड तिकडच्या नागरिकांना सुखसुविधा देण्याकरिता मार्केटसाठी भूखंड उपलब्ध करून घेण्याची आमचा जो फॉलोअप आहे ते सन्मान्य प्रशांत ठाकूर साहेबांकडे आणि परेश ठाकूर साहेबांकडे चालू आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी सौ हर्षदा अमर उपाध्याय, माजी नगरसेविका, प्रभाग क्रमांक 5.
आजचा ज्या भूखंडावर आपण उभा आहोत या भूखंडाची खरं तर मागची पार्श्वभूमी थोडक्यातच सांगेन, कारण की इथे आपण बघू शकाल मागे जुनं पोलीस स्टेशन होतं आणि या भूखंडावर हा होता मार्केटचाच प्लॉट आणि अजूनही आहे, पण या भूखंडावर पडीक गाड्या भरपूर होत्या आणि त्यामुळे इकडच्या नागरिकांची वारंवार समस्या अशी होती की इथे डास आणि साप हे फार जास्त प्रमाणात वाढले होते आणि नागरिकांची समस्या असताना आपण सिडकोकडे म्हणा किंवा पालिकेकडे म्हणा आपण इथे जी काही फॉलोअप केला की इथली सगळी जी काही वाहनं आहेत ती शिफ्ट झाली पाहिजे, कारण की जुनं पोलीस स्टेशन आता शिफ्ट झालं होतं, ते सेक्टर 7ला नवीन पोलीस स्टेशनमध्ये कन्वर्ट झालं, पण त्या गाड्या मात्र इथेच होत्या आणि त्यामुळे नागरिकांना त्रास होता. हा जो भूखंड आहे C46 आणि याचं क्षेत्रफळ 873 आहे. इथे पालिकेने जो भूखंड हा जाहीर केला होता की हे इथे दैनिक बाजार असणार आहे आणि या भूखंडावर आपण आमदारां साहेबांच्या मार्फतच या ठिकाणी ज्या गाड्या होत्या त्या उचलल्या गेल्या आणि हा भूखंड स्वच्छ केला गेला. ह्याच्यानंतर आपण काय केलं की अमरजी उपाध्याय त्यांच्या माध्यमातून आपण आमदार साहेबांना विनंती केली की इथे जी काही मार्केटच्या ही जी प्लॉट आहे तिथे जास्तीत जास्त नागरिकांना जे बाहेर बसतात आणि त्यांना कुठेतरी भुर्दंड भरावा लागतो, कारण की रस्त्यावर बसल्यावर ऑफकोर्स फाईन भरावी लागते. तर त्या नागरिकांची अशी मागणी होती की हा एवढा मोठा भूखंड आहे तर दादा आपण इथे बसावं. तर मागणीला आपण विनंतीला मान दिला आणि आमदार साहेबांना ही आपली सगळी पार्श्वभूमी सांगितली. आमदार साहेबांनी, परेशजींनी आम्हाला खूप सहकार्य केलं ह्याच्यात. तर त्याच्यानंतर काय झालं की आता जेव्हा ते मार्केट आम्ही बांधायचा प्रयत्न केला, कारण की ह्याला झाले असतील 2 वर्ष तरी, महासभेमध्ये हा विषय आपण घेतला होता, तो पटलावर आणला, त्याची मंजुरी झाली, प्रशासकीय मान्यता मिळाली, सगळं झालं. पण कुठेतरी इथे जे काही समाजकंटक होते त्यांनी हे मार्केट आम्ही जे बांधायचा प्रयत्न केला पण ते बांधून दिला नाही आणि त्याच्याच पार्श्वभूमीवर आता आम्ही एवढ्या वर्ष आम्ही फॉलोअप केला आणि कुठेतरी आज आम्हाला यश मिळालेलं आहे, कारण की प्रभाग 5 मध्ये एकूण 10 ठिकाणी मार्केट पालिकामार्फत बनणार आहेत, ज्याची पाठपुरावठा आम्ही करतच होतो. आणि स्पेशली ह्याच्यासाठी एवढं म्हणेन की या ठिकाणी 42 एवढे गाळे बनणार आहेत, जिथे जास्तीत जास्त नागरिकांना इथे त्यांचा रोजगार निर्मिती करता येईल, इथे त्यांना स्वयंरोजगाराची संधी मिळेल. ज्या काही बचत गटातल्या महिला असतील त्यांना एखादा गाला भेटू शकतो, जे वयोवृद्ध माणसं आहेत, जे दिव्यांग आहेत त्यांच्यासाठी आरक्षित गाळा असणार आहे. तर त्यामुळे असं होणार आहे की ह्या सुसज्ज असा मार्केट बनणार आणि एक खारघर प्रभाग क्रमांक 5 मधला हा सगळ्यात मोठा मार्केट असणार आहे, ज्याच्यामुळे जास्तीत जास्त नागरिकांना इथे चांगली सुविधा मिळेल. इथे पाण्याची सुविधा असेल, इथे टॉयलेट असेल, इथे पार्किंगची सुविधा असेल. एकंदरीत खारघर प्रभाग क्रमांक 5 मधला हा C46चा हा 873चा एरिया असलेला हा मार्केटचा प्लॉट आहे. असाच सेम सेक्टर 12 E लाईनला एक प्लॉट आहे, ज्याची बहुतेक क्षेत्रफळ त्याचं 450-450 पर्यंत आहे, तर तिथे 25 एवढे असे गाले आहेत. तसंच सेक्टर 3ला जे भारतीय विद्यापीठ कॉलेज आहे त्याच्या बाजूला E119 असा प्लॉट नंबर आहे, तिथे 15 गाले आहेत. म्हणजे एकंदरीत सगळ्या प्रभाग क्रमांक 5 मध्ये एकूण 10 ठिकाणी मार्केट बनणार आहेत आणि त्या मार्केटमुळे जास्तीत जास्त नागरिकांना चांगली सुविधा भेटणार आहे. जे बाहेर बसणारे जे नागरिक आहेत, जे काही कारणास्तव त्यांना गाला घेता येत नाही, त्यामुळे ते कुठेतरी बाहेर बसतायत, रस्त्यावर बसतायत, नागरिकांना त्रास होतोय त्याचा, पण कुठेतरी त्यांनाही एक सवलत भेटणार आहे. ती लोक मार्केटमध्ये येतील आणि कुणाच्याही आमिषाला बळी न पडता या ठिकाणी पालिकेच्या हस्तांतरित झालेल्या या प्रकल्पामध्ये ती लोक सहभाग होतील आणि त्यांना जी काही रेंट म्हणा की त्यांना भाडे तत्वावर जे काही जागा जी मंथली त्यांना जी काही भरावी लागेल ते ते भरणं हे पालिकेच्या अंतर्गत असणार आहे. आणि कोणत्याही नागरिकांना कुठल्याही आमिषाला बळी न पडता, पैशाचा व्यवहार कुठेही न करता फक्त पालिकेवर आणि आमच्यावर विश्वास ठेवा. नक्कीच तुम्हाला सगळे जे काही आपण सुखसुविधा प्रोव्हाइड करायचा जो प्रयत्न करतो त्यासाठी आमदार साहेबांचा मार्गदर्शन असेल, परेशजी ठाकूर साहेबांचं मार्गदर्शन असेल, ॲडव्होकेट अमरजी उपाध्याय यांचं मार्गदर्शन असेल किंवा पालिकेचे आयुक्त यांचं खूप आपल्या मोलाचं मार्गदर्शन भेटलं आणि त्यामुळेच आज नागरिकांना ही सुसज्ज अशी वास्तू मिळणार आहे. धन्यवाद.